तर Kolhapur जिल्ह्यातल्या धरणामध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी समाधानकारक पाणीसाठा उपलब्ध आहे आणि जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या राधानगरी, तुळशी, वारणा आणि दूधगंगा या धरणामध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये जास्त पाणीसाठा शिल्लक आहे. तर कासारी, कडवी, कुंभी आणि पाटगाव या लघु पाटबंधारे प्रकल्पात पाणीसाठा कमी आहे आणि महत्त्वाच्या धरणांमधला पाणीसाठा चांगला असल्यानं याचा शेतीला आणि पिण्याच्या पाण्यासाठी लाभ होतोय. त्यामुळे पाणी उपसा करण्यावर सध्या तरी कुठलेही निर्बंध लावण्यात आलेले नसल्याची माहिती जलसिंचन विभागाच्या अभियंता स्मिता माने यांनी सांगितलंय.
सिंचनासाठी पिण्यासाठी पाणी आपण जसं जसं कमी करत जातोय त्या प्रमाणातच त्यांना काम करायला वाव देतोय. आणि खरं म्हटलं तर 10 जूनपर्यंत सिंचनाची जी निकड आहे ती भागवण्याचं आणि त्यानंतर 30 जूनपर्यंत पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवणार नाही इतकं पाणी ठेवून आम्ही त्याचा पाणीसाठा कमी कमी करत चाललोय आणि तसंच त्याबरोबरीनं ग्राउटिंगचं कामही सुरू आहे.
तर कोल्हापुरातल्या धरणांमध्ये किती पाणीसाठा सध्या उपलब्ध आहे एकदा आपण ही आकडेवारी पाहूया. धरणांमधला उपलब्ध पाणीसाठा राधानगरी धरणात आहे 3.96 TMC पाणीसाठा, तर तुळशी धरणामध्ये आहे 1.98 TMC पाणीसाठा. कोल्हापुरातली आपण ही स्थिती पाहतोय. वारणा धरणामध्ये 11.04 TMC पाणीसाठा शिल्लक आहे, तर कळमवाडीच्या दूधगंगा धरणामध्ये 6.33 TMC पाणीसाठा आहे.